हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी आले आमच्या शेतामध्ये. तर आज ना आपण काकड्या शोधणार आहोत. तर चला तर मग जाऊया आपण काकड्या लागल्यात का बघायला शेतात. तर आता आपण ना जाऊया काकड्या शोधायला आणि पप्पा ना पुढे गेलेत, तर आता मी पण जाते. तर इकडे घरावर ना आम्ही ना कोहळा चढवलाय, म्हणजे कोहळ्याचा वेल आहे ना तो झालाय मस्त असा. आणि इकडे ना हे लिंबूचं झाड आहे वरती, ह्याच्यावर कोहळा गेलाय. तर आता लागतील कोहळे पण. तर आता आपण जाऊया इकडे. तर मस्त असं वातावरण आहे आणि झाडं ना एकदम हिरवे हिरवे झालेत मस्त असे. आणि आमच्या शेतात ना सगळे झाडच झाडं खूप आहेत, म्हणजे फळांचे झाडं आम्ही भरपूर लावलेत. फणस आहे, आंबा आहे. तर आता पप्पा आहे तिथे, तर आता आपण जाऊया. तर इथे ना मोसंबीचं झाड आहे. तर हे झाड ना आम्ही कलम लावले इथे, याला ना मोसंबी पण आल्यात मस्त अशा, तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा इथं दिसत असतील तर खूप मस्त अशा लागल्यात मोसंबी. तर ह्या झाडाला ना अशा लागल्यात तरी भरपूर लागल्यात, दहा बारा तरी असतील. तर अजून पिकल्यात नाहीत. तर हे मोसंबी असतात नाही थंडीमध्ये पिकतात. तर आता या झाडाला ना लागल्यात मस्त अशा. तर आता आपण जाऊया इकडे काकड्या शोधायला. तर इथं हे झाड आहे ना, हे लिचीचं झाड आहे. हे पण कलम लावले, पण याला पण अजून नाही लिची लागले. तर आता पुढे जाऊया. तर इकडे ना काकड्या लावल्यात. तर इकडे ना वेल खूप भरपूर चढलेत आणि मागं पण मी इथून ना रेसिपी बनवायला काकड्या काढलेल्या होत्या. तर या ना जांभळीच्या झाडावर चढलेले आहे वेल, त्याच्यावर पण आता लागल्यात काकड्या. तर इथं एक आहे आणि एक ना वरती पण आहे लागले आणि इकडे आतमध्ये पण लागल्यात. तर आता पप्पा ना काढणार आहे काकड्या. तर इकडे ना काकडीचे वेल आहेत. वा, तर इथे ना काकडी खूप मोठी लागले, तुम्हाला मी दाखवते. तर इथे ना खूप अशी मोठी एकदम काकडी आहे. तर पप्पांना आता काकडी काढतायत आतमध्ये. तर ना दगडींमध्ये काकडी आहे ती. वा, खूप मोठी आहे. तर हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते ही काकडी, म्हणजे ना खूप मोठी आहे एकदम. तर ही ना आम्ही ठेवलेली आहे दिवाळीसाठी ना पप्पा. हा, तर ही ना खूप मोठे आणि एकदम ना जाडी पण आहे, एकदम मस्त अशी. तर ही काकडी ना आम्ही दिवाळीसाठी ठेवले. तर ना खूप मोठी काकडी अशी आहे आतमध्ये लागले आणि मस्त अशी काकडी आहे. पण ती ना आम्ही पुढच्या महिन्यात काढणार आहे, कारण की दिवाळीला तर दिवाळीला ना आमच्याकडे सण करतात, तर त्याच्यामध्ये ना ही म्हणजे काकडीच्या ना भाकरी लागतात, पानामध्ये आम्ही बनवतो ना काकडीची भाकरी, तर त्याच्यासाठी ही काकडी ठेवले आम्ही. मग ती ना आम्ही पुढच्या महिन्यात काढणार आहे. तर आता बघूया आपण अजून काकड्या लागल्यात का. तर आता ना इथं पण एक काकडी आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इथं ना आतमध्ये आहे मस्त अशी मोठी. तर आता पप्पा काढणार आहे. तर हे बघा किती मस्त, तर ही बघा मस्त अशी काकडी आहे. तर एक काकडी ना आपल्याला सापडले आणि अजून ना असे शोधायचे, इकडे पण आहे. तर इथं पण एक काकडी आहे, ती पण आता काढणार आहे आम्ही. तर दोन अशा काकड्या भेटल्यात. तर हा काकडीचा वेल ना एकदम असा वरती झाडावर गेलाय. तर दोन आता काकड्या सापडल्यात. तर अजून ना पप्पा शोधणार आहे इकडे आतमध्ये. तर पप्पा ना अजून वरती जात आहेत, वरती आहेत का काकड्या लागलेल्या. ना अजून एक काकडी सापडले. तर ही बघा कशी झाली मस्त अशी. तर मी ना आता मम्मीकडे देते सगळ्या काकड्या. तर मम्मीने आता जमा करायला लावल्यात, तीन तर झाल्यात. तर आता ना इथं पण एक काकडी आहे, मी दाखवते तुम्हाला. पप्पाने तोडले आता. तर ही बघा मस्त अशी. तर अजून आता बघणार आहे काकड्या लागल्यात का. इकडे पण वेल आहेत खूप काकड्यांचे. तर आता मी पण बघते इकडे लागल्यात का काकड्या. तर इकडे नाही सगळे काकडींचेच वेल आहेत. तर ना इथे पण एक खूप मोठी काकडी आहे आतमध्ये. पप्पा ती बघ तिथे खूप मोठी आहे, एकदम जाडी. तर इथे आतमध्ये ना खूपच मोठी काकडी आहे, एकदम जाडी आहे. तर इथून मला दिसते, मी तुम्हाला दाखवते. तर आता ना इथं पण एक काकडी खूप मोठी आहे. तर आता पप्पा आता काढणार आहे, पण बघू आतमध्ये आहे का. तर हे बघा किती मोठी काकडी आहे, एकदम जाडी. मला धरता पण येत नाही हातामध्ये, एवढी मोठी काकडी आहे एकदम मस्त अशी. तर आता ही काकडी काढले.
तर हे बघा किती काकड्या काढल्यात मस्त अशा. आणि आता एक सापडले ना, ती खूपच मोठी आहे. तर ही बघा एकदम जाडी आहे. कॅमेऱ्यात तर थोडी बारीक दिसत असणार, पण अशी बघायला गेली ना तर खूपच मोठी काकडी आहे एकदम. तीन किलोची तरी असेल ही काकडी. तर आता काकड्या ना एवढ्या काढल्यात. तर आता ना इथलची पण एक काकडी काढणार आहे पप्पा. तर काकडी काढले आता. तर आम्ही ना एवढ्या अशा काकड्या काढल्यात, पाच सहा तर काढल्यात मोठ्या मोठ्या एकदम. तर मस्त अशा काकड्या सापडल्यात. झाल्यात आता काकड्या काढून. तर ना आता काकड्या काढल्यात सगळ्या. तर आता आम्ही चाललोय. आता मम्मीने काकडे घेतले आणि पप्पाने पण घेतल्यात. तर आता काकड्या सगळ्या काढून झाल्यात आणि काकड्यांना भरपूर लागलेल्या. आम्ही याच्या आधी पण काढलेल्या होत्या काकड्या. तर हे बघा किती काकड्या काढल्यात. तर एवढ्या काकड्या काढल्यात. तर आज ना आम्ही काढल्या शेतातनं काकड्या आणि काकड्यांना भरपूर लागलेल्या होत्या. तर मस्त अशा काकड्या काढल्या. तर तुम्हाला आजचा काकड्याचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.